नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. श्री आई एकविरा देवी यात्रेत गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी वापरण्यात आले AI युक्त CCTV कॅमेरे. धुळे शहरातील श्री आई एकविरा देवी यात्रा उत्सव 13 एप्रिलपासून सुरू झाली. दरम्यान गेल्या वर्षी यात्रेत झालेल्या चोरी, पाकिटमारी, हाणामारी यासारख्या घटनांची पुनरावृत्ती यंदा झालेली नाही. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे यांच्या संकल्पनेतून आणि शहराचे आमदार यांच्या आर्थिक सहकार्याने यात्रेत जवळपास 16 AI कॅमेरे बसविण्यात आलेले होते. या कॅमेऱ्याच्या मदतीने गुन्हेगारांची यादीतील संशयित व्यक्ती आढळताच नियंत्रण कक्षात अलर्ट मिळत होते. त्यामुळे पोलिसांनी तत्काळ कारवाई करून 9 संभाव्य गुन्हे घडण्यापूर्वीच रोखले. संपूर्ण यात्रा उत्सव दरम्यान एकही गुन्हा नोंदविण्यात आलेला नाही. ही अभूतपूर्व बाब असून अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि पोलीस दलाच्या अचूक नियोजनामुळे यात्रा उत्सव सुरक्षितपणे पार पडल्याचे देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना प्रतिक्रिया देताना सांगितले.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. Deopur police स्टेशनच्या हद्दीत श्री एकविरा माता यांचा दरवर्षाप्रमाणे उत्सव साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने इथे यात्रा पण भरली जाते. वर्षानुवर्षांची परंपरा आहे. यावर्षी एक नवीन गोष्ट अशी की माननीय SP साहेब श्री श्रीकांत धिवरे सर यांनी एक त्यांच्या संकल्पनेतून AI टेक्नॉलॉजीचा वापर करून गुन्हेगारीला कसा आळा घालता येईल यात्रेतल्या, या दृष्टीने एक विशेष प्रयत्न करण्यात आला. त्याच्यामध्ये AI वीज कंपनी, धुळ्यातल्याच तरुणांची कंपनी आहे, त्यांच्या द्वारा AI टेक्नॉलॉजीचा वापर CCTV कॅमेऱ्यांच्या मार्फत करण्यात आला. तर त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर चोरीला आळा बसण्यात आला. याचं दृश्य स्वरूपात रिझल्ट आम्हाला मिळालेले आहेत. माननीय आमदार धुळ्याचे अनुपभैया अग्रवाल यांनी यासाठी स्वतःच्या खर्चातून आर्थिक मदत त्या कंपनीला केलेली आहे. मंदिर ट्रस्टींनी देखील याच्यामध्ये मदत केलेली आहे. दरवर्षी साधारण 20-25च्या पुढे छोट्या मोठ्या चोऱ्या रिपोर्ट व्हायच्या किंवा कधीकधी अनऑफिशियल ते रिपोर्ट पण व्हायच्या नाहीत. म्हणजे महिलांच्या गळ्यातल्या माळा चोरीला जाणं, गर्दीच्या याच्यामधून मोटरसायकली, मोबाईल चोरी असे मोठ्या प्रमाणावर गुन्हे घडत होते. इवन मागच्या वर्षाचा डाटा जर आपण बघितला तर 13 माळा महिलांच्या गळ्यातून जवळपास गेलेल्या होत्या आणि मोटरसायकल जवळपास 8 चोरीला गेल्या होत्या. मोबाईल वगैरे किरकोळ गोष्टी तर नोंद झालेल्या नाही, परंतु तरी देखील यावर्षी याच्यामध्ये दृश्य स्वरूपात असा फरक पडलेला आहे, एकही माळ चोरीची फिर्याद अद्यापपर्यंत पोलीस स्टेशनला आलेली नाही आणि मोटरसायकली पण निम्म्यापेक्षा चोऱ्या कमी झालेल्या आहेत. जवळपास 4 मोटरसायकल गेल्याचा रिपोर्ट आहे, परंतु ते कॅमेऱ्यांच्या कक्षेच्या बाहेर आहे. तर यावर्षी जवळपास 16 कॅमेरे या AI टेक्नॉलॉजीच्या कक्षेत आणण्यात आले. त्याच्यामध्ये 8 कॅमेरे यात्रा परिसरातील, पाळणा परिसरात जिथे फार मोठ्या प्रमाणावर गर्दी होते तिथले आणि 8 मंदिर परिसरातले.